उपस्थित सर्व पत्रकारांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. काल या ठिकाणी माघारीचा दिवस होता. या माघारीचा दिवस असताना आमच्या भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांच्यामध्ये जो समन्वय होऊन चर्चा होणं गरजेचं होतं, त्या चर्चेला उशीर झाला. त्या उशीर झाल्यामुळं या ठिकाणी मला जायला या ठिकाणी नगरपालिकेत उशीर झालेला असल्यामुळं त्या ठिकाणी माझा ए बी फॉर्म या ठिकाणी राहिला गेलेला आहे. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचाही ए बी फॉर्म नगराध्यक्षपदाचा राहिला गेलेला आहे. यापुढे आम्हाला हिंदुत्वाचा जो अजेंडा आहे आणि जुन्नर नगरपालिकेवर जो भगवा ध्वज लावायचा आहे त्याकरता आमच्या कोणत्याही अटी शर्ती नाही. अटी शर्ती न करता आम्ही प्रभाग क्रमांक सहामध्ये जे उमेदवार भारतीय जनता पक्षाने दिलेले आहे त्यांना पूर्णपणे सहकार्य करण्याचा या ठिकाणी शर आमदार शरददादा सोनवणे यांनी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे वेळप्रसंगी पत्रक काढून त्यांनाही आम्ही पाठिंबा जाहीर करणार.